नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
अजित पवार पुन्हा घरवापसी करणार? अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतील अर्ध्यापेक्षा जास्त आमदार शरद पवार यांच्यासोबत जातील, असा मोठा दावा बच्चू कडू यांनी केला आहे. तर अजित पवार हे येणाऱ्या काळात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत घरवापसी करणार का, यावर बोलताना बच्चू कडू यांनी म्हटले, जर अजित पवार शरद पवार यांच्या गटात जाणार असतील तर त्यांना तुम्ही आम्ही अडवू शकत नाही. हे राजकारण आहे. कधी कोणाच्या पारड्यात जाऊन बसायचं, कोणासोबत राहायचं हा त्या त्या नेत्यांचा प्रश्न आहे, असे म्हणत बच्चू कडू यांनी यावर फार बोलणं टाळलं. दरम्यान महायुतीमध्ये लाडकी बहीण योजनेवरून श्रेयवादाची लढाई सुरू आहे अशी चर्चा सुरू असताना या संदर्भात बच्चू कडू यांनी स्पष्ट प्रतिक्रिया दिली आहे. तीन पक्षांचं मिळून महायुती सरकार आहे, त्यामुळे लाडकी बहीण योजनेवर महायुतीमध्ये श्रेयवादाची लढाई होणार आहे. लाडकी बहीण योजनेवरून स्पर्धा आहे. दरम्यान लाडकी बहीण योजना नेमकी कोणी आणली हे त्यांनाच माहीत आहे आणि ते महायुतीच्या तीनही पक्षातील नेत्यांनी ठरवावं, असं बच्चू कडू म्हणाले.